नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. प्लास्टिक मुक्त गावाची हाक, पिंपरी रोहिला येथे कॅरीबॅगची होळी. स्वच्छतेतून पवित्रता, पवित्रतेतून देवत्व आणि देवत्वातून समाजोद्धार या उदात्त ध्येयातून राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या संकल्पनेतून पिंपरी रोहिला येथे प्लास्टिक मुक्त गाव उपक्रम राबवण्यात आला. जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात कॅरीबॅगची होळी करून गावकऱ्यांना पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमापूर्वी राष्ट्रसंत महाराजांनी गावात स्वच्छता मोहीम राबवली. शाळा परिसरातील प्लास्टिक कचरा जमा करून त्याची होळी करण्यात आली. कॅरीबॅग ही प्रदूषणाची जननी, त्याग करा हीच खरी साधना धनी, असे उद्गार काढत महाराजांनी प्लास्टिक बंदीची शपथ ग्रामस्थांकडून घ्यायला लावली. यानंतर संत बाळूमामा मंदिरात आयोजित पोथी कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला मंडळ, शिष्य मंडळ, विद्यार्थी आणि ग्रामस्थ सहभागी झाले. महाराजांनी आपल्या मार्गदर्शनपर संदेशात सांगितले, कॅरीबॅगमध्ये प्रसाद आणणे थांबवा, पर्यावरण वाचवा, विद्यार्थी आजपासून प्लास्टिक मुक्त जीवनाची वाट धरा. या उपक्रमाला गावातील सरपंच दिलीप अप्पा वसमतकर, पोलीस पाटील विठ्ठल ढोकर, राजेभाऊ देशमुख, किशोरअप्पा वसमतकर, पत्रकार शम्मू पटेल, शाळेचे मुख्याध्यापक पठाण सर, शिक्षक वृंद, भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ तसेच असंख्य ग्रामस्थ आणि शिष्यमंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक गणेश बबनराव गलांडे होते. यावेळी सुरेश गलांडे व पत्रकार शमू पटेल यांनी मनोगत व्यक्त केले, तर सूत्रसंचालन देवडे सर यांनी केले. प्लास्टिक मुक्त गाव भविष्याचा ठेवा, स्वच्छतेतून निर्माण होतो भारत नवा. Bureau report, Maharashtra Darpan 24.
माजी सरपंच आदरणीय व्यासपीठ. साईनाथ महाराज यांचे दशसूत्री उपक्रम म्हणजेच एकात्मतेची नांदी. आजपर्यंत राष्ट्रीय संत साईनाथ महाराज यांनी गाव तेथे प्रथम स्वच्छता, नंतर कीर्तन अभियान महाराष्ट्रभर राबविले. म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्याने स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते राष्ट्रीय संत सद्गुरू महाराज वसमतकर यांची महाराष्ट्र राज्याच्या स्वच्छता दूत म्हणून निवड झाली. यांना स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून ओळखतात. विशेष म्हणजे अंधश्रद्धा, बुवाबाजी याच्यावर कडाडून टीका करीत संतांचे विचार समाजात रुजवितात. त्यांनी कोरोना काळातही गरजूंना 150 क्विंटल अन्नदान वाटप केले. त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्याकडून कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. सद्गुरू साईनाथ महाराज यांची सामाजिक बांधिलकी ही समाज उपयोगी असल्याने त्यांनी 10 सूत्री कार्यक्रम राबवून माहूर, मुदखेड, जिंतूर, सेनगाव, वसमत येथील ग्रामीण रुग्णालयामधील रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना मोफत डबे सकाळ संध्याकाळ देऊन सेवा करतात. अत्याचारग्रस्त कुटुंबातील.